आपल्या बोल महाराष्ट्र न्यूजला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल घंटी वाजवा.
सर्व अपडेटसाठी तत्पर आहे आपल्यासाठी.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
माऊली ज्ञानेश्वरांच्या पालखी सोहळ्याच्या प्रसंगाच्या निमित्ताने माऊली ज्ञानेश्वरांनी ही वारी आळंदी ते पंढरपूर चालू केली. या वारीविषयीचा महत्त्वाचा प्रसंग आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पंढरपूरची वारी प्रथमतः भगवान श्री शंकरांनी चालू केली आणि नंतर या वारकरी संप्रदायाचा पाया माऊली ज्ञानेश्वरांनी रुजवला. या वारीचं पहिलं महत्त्व आहे, वारी म्हणजे त्याग. ज्याप्रमाणे प्रेम हे परिपूर्ण करायचं असेल, प्रेम हे सिद्ध व्हायचं असेल तर प्रेमाच्या सुरुवातीला त्याग हा महत्त्वाचा असतो. ज्याचा त्याग प्रबळ असेल त्याचं प्रेम उत्कृष्ट पद्धतीचं असतं. जो त्याग करायला शिकला तोच प्रेम करायला शिकला. माऊली ज्ञानेश्वरांच्या कुटुंबावर त्या काळच्या कर्मठ ब्राह्मणांनी अतोनात संकट आणली. माऊली ज्ञानेश्वरांचा अतोनात छळ केला, त्यांच्या आईवडिलांचा छळ केला, परंतु त्या सर्व गोष्टींचा त्याग करून माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी जगाला आळंदी ते पंढरपूर ही जीवन सुधरून जाण्याची वारी घडवून आणून दिली. त्यागातून या वारीचा खऱ्या अर्थाने निर्माण झालेला आहे. ही वारी उगम झालेला आहे, त्यागातून या वारीचा उगम झालेला आहे. काय प्रसंग होता माऊली ज्ञानेश्वरांचा? आज माऊली ज्ञानेश्वरांच्या पादुकांचं 16 प्रकारच्या पद्धतीने पूजन केलं जातं. एक काळ असा होता 750 वर्षापूर्वी माऊली ज्ञानेश्वर महाराजांना कुणी भिक्षा घालत नव्हतं, खायला पोटाला कुणी देत नव्हतं या आळंदी परिसरामध्ये. त्याच माऊली ज्ञानेश्वरांच्या पादुकांचं 16 प्रकाराने पूजन केलं जातं. या 16 प्रकाराने पूजन करण्याच्या तळाशी आहे माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या कुटुंबाचा त्याग, माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या आईवडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेतलेला त्याग. एक प्रसंग जो डोळ्यात अश्रू आणून देतो. पैठणच्या वृंदावनाकडे ज्यावेळेस न्याय मागायला गेली ही चारी भावंड, पैठणमध्ये चमत्कार घडवून आणला, रेड्यामुखे वेद बोलवायला लावला, सर्व ब्राह्मणांना चमत्कार वाटला, सर्व ब्राह्मणांनी माऊली ज्ञानेश्वर महाराजांचं वर्चस्व मान्य केलं. ज्ञानेश्वर महाराज ज्ञानी आहेत हे सर्वांनी मान्य केलं, परंतु ब्राह्मणांनी मात्र ज्ञानेश्वर महाराजांचं ज्ञान स्वीकारलं नाही. मान्य केलं परंतु स्वीकारलं नाही. तेच जेव्हा आळंदीमध्ये येतात तेव्हा माऊली ज्ञानेश्वर महाराज माऊली निवृत्तीनाथ दादा सोपान काका जेव्हा भिक्षा मागायला जायचे ना, तेव्हा त्यांचा पुन्हा या आळंदीच्या पावनभूमीमध्ये छळ होऊ लागला. एक दिवस माऊली ज्ञानदेव दादा, ज्ञानेश्वर दादा जेव्हा भिक्षा मागायला गेले तेव्हा एका कर्मठ ब्राह्मणाने उंबऱ्याच्या बाहेर पाऊल ठेवता क्षणी दृष्टीसमोर ज्ञानदादांना पाहिलं आणि आपल्या मुखातून शिव्यांचा बडीमार सुरू केला. त्या कर्मठ ब्राह्मणाने सांगितलं, मी माझ्या मुलाच्या लग्नाची सोयरीक पाहण्यासाठी चाललो होतो आणि समोर हा संन्यासाचा पोरगा मला दिसलेला आहे. आता माझ्या मुलाचं आयुष्यभर लग्न होतंय की नाही, असाच बिगर लग्नाचा राहतो की काही. आणि त्या रागामध्ये त्या कर्मठ ब्राह्मणाने माऊली ज्ञानेश्वरांना अतोनात शिव्या दिल्या. त्या शिव्यांचा आक्रोश ऐकून परिसरातील सर्व मंडळी जमा झाली आणि त्या ब्राह्मणाचा आणखी राग वाढला. रागाच्या आवेशामध्ये ज्ञानदादाच्या गालावर तडातड चापटांचा मार दिला, पाठीवर लाकडाचा मार दिला, पाठीवर वळ उठले, गालावर वळ उठले. ज्ञानदादा ढसढसा रडत होते. त्या ज्ञानदादांच्या शरीराचा दाह चालला होता. फार वेदना झाल्या ज्ञानदादांना. त्या ज्ञानदादाची भिक्षा मागायची झोळी पाडून टाकली त्या ब्राह्मणाने. ज्ञानदादांनी सांगितलं, आता जीवन जगायला अर्थ राहिला नाही. ज्याप्रमाणे तुकाराम महाराजांनी सांगितलं, आता काय खावे कोणीकडे जावे, गावात राहावे कोण्या बळे, पोपला पाटील गावीचे ते लोक, आता मज भीक कोण घाली. जर गावच फिरलं आहे तर आता उरलेलं जीवन कुठं जगावं. सहनशीलतेचा कळस झाला. ज्ञानदादाच्या आईवडिलांनी जेवढा त्याग केला, देहांत प्रायश्चित्त घेतलं, तरी सुद्धा कर्मठ ब्राह्मणांनी या लहान बाळांना न्याय दिला नव्हता. ज्ञानदादांनी ती फाटकी झोळी तिथेच टाकली, सिद्धबेटावर आले आणि एका झोपडीमध्ये दार लावून बसले, ताटी लावले आणि तोंड दाखवायचं नाही या जगाला, आता जगामध्ये जिवंत राहायचं नाही असा निश्चय केला ज्ञानदादाने आणि ताटी लावून आत बसले. निवृत्तीनाथ जेव्हा भिक्षा मागून घरी परतले तेव्हा निवृत्ती दादांना छोट्या मुक्ताईने विचारले, दादा ज्ञानदादा अजून आले नाही. निवृत्तीनाथाने मुक्ताईला सांगितलं, मुक्ते आज गावामध्ये ज्ञानदादाचा ज्ञानोबाचा फार छळ झाला, ज्ञानोबाला मारलं ग मुक्ते आज गावामध्ये. सोपाना घाबरला, मुक्ताई घाबरली आणि शोध सुरू झाला. ज्याप्रमाणे योगियांचे पाऊले योगियांचे ठाऊक, त्याप्रमाणे त्या उक्तीप्रमाणे मुक्ताई ज्ञानदादाचा शोध काढीत काढीत त्या झोपडीपर्यंत गेले आणि ताटीमधून डोकवून पाहिलं, आज ज्ञानदादा बसलेले पाहिले.
जेव्हा ज्ञानदादाला आज झोपडीत पाहिलं तेव्हा मुक्ताईला वाटलं माझा ज्ञानदादा आज फार रुसलेला आहे, थकलेला आहे, छळ झालेला आहे. अंगावर ज्ञानदादांच्या ओळ उठलेलं होतं. एवढा अतोनात छळ त्या ज्ञानदादांचा केलेला होता. त्या छोट्याशा मुक्ताईने ज्ञानदादाची समजूत काढायचा प्रयत्न केला आणि 11 ताटीचे अभंग लिहिले. त्या छोट्याशा मुक्ताईने किती मोठं ज्ञान होतं. काय म्हणली मुक्ताई? योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा. ज्ञानदादा तुम्ही योगी आहात. योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा, विश्वरागे झाले वनी संती सुखे व्हावे पाणी. अख्खं विश्वाने जरी राग राग केला ना तरी संताने त्या विश्वालाही शांत करावं, एवढी ताकद स्वतःपाशी ठेवावं आणि स्वतःही शांत असावं, हे संतांची लक्षणं आहेत. छोटीशी मुक्ताई ज्ञानदादांना जीवन मार्ग सांगत होती. शब्द शस्त्रे झाली क्लेश, जरी तुमचा गावामध्ये अपमान झालेला असेल, शब्दांनी अपमान झालेला असला तरी संती मनाचा संती मानावा उपदेश. आपण जगाचं कल्याण करण्यासाठी आलेला आहोत दादा. विश्वपट विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. छोट्याशा मुक्ताईने ज्ञानदादांना विश्वाचं ज्ञान देण्याचा प्रयत्न या 11 अभंगामधून केलेला आहे. मायबापाहो, सांगायचं तात्पर्य एवढंच की ज्या ज्ञानदादाचा कर्मठ ब्राह्मणांनी त्या काळामध्ये एवढा अतोनात छळ केला, तीच माणसं आज ज्ञानेश्वरांच्या लाईनीने रांगेने दर्शन घेतात. याच्या पाठीमागे फक्त त्याग आहे आणि ही वारी म्हणजे कोणाच्या तरी त्यागावर निर्माण झालेली आहे. तोच प्रसंग तिकडे देहूमध्ये घडला. 750 वर्षाच्या काळापूर्वी माऊली ज्ञानेश्वरांच्या कुटुंबाने त्याग केला, तेव्हा आळंदी ते पंढरपूर ही त्यागातून उगम पावलेली वारी, ही मोठी महानदी, ही मोठी ज्ञानाची गंगा आळंदीपासून पंढरपुरापर्यंत चालू झाली. तोच प्रसंग पुन्हा 350 वर्षानंतर देहूमध्ये घडला. देहूचे सुप्रसिद्ध साधू तुकोबाराय यांनी ज्ञानदेवे रचिला पाया तुका झाला शे कळस. तुकाराम महाराजांनी ज्ञानदेवाचं राहिलेलं अर्धवट कार्य पूर्ण केलं. तोच प्रसंग त्या ठिकाणी त्यागाचा घडला. तुकाराम महाराजांना लाट्या काठ्यांनी मार खावा लागला. तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला गर्दी होत असायची आणि देहूमधल्या ब्राह्मणांच्या कीर्तनाला कोणी जात नव्हतं. त्या ब्राह्मणांना राग यायचा की याच्या कीर्तनाला कसं सर्वजण जातात, म्हणून तुकाराम महाराजांना मार खावा लागला. लोकांना तुकाराम महाराजांचं हे सगळं वैभव देखवत नव्हतं. तुकाराम महाराजांनी गाथा लिहिला, तो कर्मठ ब्राह्मणांनी पाण्यात बुडवला. 13 दिवस उपवास त्या तुकोबारायांनी केला. तो 13 दिवसाचा उपवास म्हणजे तो त्याग होता आणि त्या त्यागातूनच पंढरपुरापर्यंत जाणारी ही वारी निर्माण झालेली आहे. 13 दिवस तुकोबारायांनी उपवास केला.
तुकाराम महाराजांना त्याच्या पत्नीने त्रास दिला, परंतु तुकाराम महाराजांच्या या वारकरी संप्रदायात सामील होण्यात, तुकाराम महाराजांच्या वैराग्यात, तुकाराम महाराजांच्या परमार्थामध्ये सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर तुकाराम महाराजांच्या पत्नीचा होता. तुकाराम महाराजांनी किती मोठा त्याग केला. स्वतःचे सर्व कर्जव्यापी असणारे वह्या जाळून टाकल्या, लोकांना कर्ज माफ करून टाकलं, स्वतःच्या जमिनी लोकांना वाटून टाकल्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी तुकाराम महाराजांना श्रीमंत करण्यासाठी नजराणा पाठवला, सोने पाठवले. तुकाराम महाराजांनी सांगितले, सोने रूपे आम्हा मृतिके समान. तुम्हाला जर आमच्यापर्यंत काही पाठवायचं असेल, तुम्हाला जर आम्हाला सुख द्यायचं असेल तर तुम्ही एक करा, तेने आम्ही सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. तुम्ही भगवंताचं नामस्मरण करा, आम्ही अखंड सुखी होऊ. हे तुकाराम महाराजांचं त्यागाचं उत्तर आहे. आणि अशाच प्रकारचा त्याग संतांनी केला, ज्ञानदादांनी केला, इकडं तुकोबारायांनी केला. आणि या दोन्ही महाज्ञानगंगा एक देहूतून सुरू झाली आणि दुसरी आळंदीमधून सुरू झाली. या ज्ञानाच्या दोन्ही गंगा पंढरपुरापर्यंत नेण्याचं कार्य या तोर महान संतांनी केलं. याच्या सुरुवातीला आहे त्याग. या दोन्ही कुटुंबाने फार मोठा छळ सहन केला, फार मोठा छळ सहन करून एवढा मोठा त्याग केला, लोकांना चमत्कार दाखवले, लोकांची शांतता करण्याचा प्रयत्न केला आणि भगवंत नामस्मरणाची अखंड ज्ञानाची गंगा पंढरपुरापर्यंत नेण्याचं कार्य केलं. ही खऱ्या अर्थाने सुरुवातीची वारी आहे. मायबापा हो, अशाच प्रकारची वारी असावी. संतांचा छळ केला लोकांनी, परंतु आता कलियुगामध्ये कलियुगा माझी करावे कीर्तन तेने नारायण देईल भेटी. परंतु आता कलियुगामध्ये आई वडिलांचा छळ करणारी मुलं निर्माण झालेली आहेत. पंढरपुराला आई वडील जावत असे प्रत्येक मुलांची इच्छा असायला पाहिजे. मुलं जर पंढरपूरला चालली तर त्यांनी आईवडिलांचा आशीर्वाद घ्यावं आणि पंढरपुराला जावं. ज्यांचे आईवडील जिवंत असतील त्यांनी पंढरपूरला जाऊच नाही. गेलेच तर आईवडिलांच्या आशीर्वादाची शिदोरी आपल्या पाठीशी बांधावी आणि मग पंढरपुराला जावं. ज्याच्या पाठीशी आईवडिलांच्या आशीर्वादाची शिदोरी असेल त्याला मात्र पांडुरंग आलिंगन दिल्याशिवाय राहणार नाही. आणि जे आईवडिलांशी अबोला धरतील, आईवडिलांबरोबर भांडून पंढरपुराला जातील, ते नाटकी माणसं असतील. ते आले काय आणि गेले काय, पांडुरंग त्यांची वारी फलद्रूप होत नाही, हे सिद्ध आहे. आजची मुलं काय करतात? आईवडिलांचा अजिबात विचार करीत नाहीत. आजची मुलं काय करतात? तो प्रसंग अशा प्रकारचा आहे.
एका मुलाची जेव्हा आई वडील मरतात ना, तेव्हा तो मुलगा व्यथा सांगतो. ज्याप्रमाणे कुटुंब आणि कुटुंबाचा वेल वाढवत जावा, ज्याप्रमाणे आळंदी ते पंढरपूर वारी असावी, तशी जन्म, बालपण, तारुण्य आणि म्हातारपण ही जशी शिडी असावी, तशी मुलगा जन्माला आल्यानंतर आपल्या वडिलांचं ऐकावं, त्यांनी म्हातारं व्हावं, त्यांनी आपल्या मुलावर संस्कार करावं, हे सुद्धा एक वारीच आहे. या वारीमधून लक्ष 84 योनीचा उद्धार होतो. त्याचप्रमाणे कुटुंबातही नियम तत्वाने वागल्यानंतर त्या कुटुंबाचं सर्वांगीण विकास, लोकांमध्ये मान्यता, लोकांमध्ये लौकिकता, लोकांमध्ये वाहवा मिळवली जाते. याचा अर्थ निश्चित भगवंत त्यांच्या पाठीशी आहे हे सिद्ध होतं. जेव्हा आई वडील मरतात ना, तेव्हा तो मुलगा म्हणतो, काय म्हणतो? ज्याने मला जग दाविले त्याच्यासाठी मी काय केले, वेळोवेळी अपमानिले सर्व काळ. ज्याने मला जग दाविले त्याच्यासाठी मी काय केले, वेळोवेळी अपमानिले सर्व काळ. ज्याने मला जन्म दिला ना, त्याला मी माणसात वेळोवेळी अपमानित केलं. ही त्याला जाणीव कधी झाली? जेव्हा आई आणि वडील मेल्यानंतर त्याला जाणीव होते, चटके बसतात. परंतु बापाचा जो आनंद असतो ना, ज्याप्रमाणे संतांना भगवंत भेटण्याचा आनंद होतो, तसा प्रत्येक बापाला घरात मुलगा जन्माला आल्याच्या नंतर आनंद होतो. जेव्हा मुलगा जन्माला मोठा आनंद बापाला, पेढे वाटितो मित्राला, स्वप्न सुखाचे पाहत. जेव्हा मुलगा जन्माला मोठा आनंद बापाला, पेढे वाटितो मित्राला, स्वप्न सुखाचे पाहत. कुटुंबामध्ये मुलगा जन्माला येतो ना, तेव्हा बापाचा आनंद डोंगरासारखा होतो आणि मित्रांना अभिमानाने पेढे वाटतो, घ्या पेढे, माझ्या घरी मुलाचा जन्म झालेला आहे, माझ्या घरी मुलाचा जन्म झालेला आहे. मुलाच्या बापाला फार मोठा आनंद होतो आणि त्याला वाटतं हा मुलगा मोठा झाल्यानंतर मला सुख देईल. स्वप्न सुखाची पाहत. त्याच्या स्वप्नात पुढचं भविष्य असं वाटतं की हाच मुलगा मोठा होईल आणि मला सुख देईल, म्हणून तो मित्रांना पेढे वाटीत असतो. जेव्हा मुलगा मोठा होतो वाटे आधार बापाला, जेव्हा मुलगा मोठा होतो वाटे आधार बापाला, तो का व्यसनाधीन निघाला गरे पडते काळजाला, तो का व्यसनाधीन निघाला गरे पडती काळजाला. मुलगा जसा जसा मोठा होतो ना, बापाला वाटतं आता नक्की हा मुलगा मला म्हणेल थांबा तुम्ही, तुम्ही काम करू नका, मी आहे, घाबरू नका. म्हणून बापाला वाटतं आता मुलगा मोठा झालाय, बापाला आधार वाटतो, माझ्या कष्टातलं कष्ट वाटून घेईल, माझ्यावरच्या संकटाला तोंड देईल, माझा मुलगा माझ्या पाठीशी बरोबरीला उभा राहील आणि माझ्यावर येणाऱ्या सर्व कष्टांचा वाटेकरी होईल, असा आधार बापाला वाटतो. परंतु तोच मुलगा जर पुन्हा बिडी, सिगरेट, गोवा, गुटखा, दारूसारखा व्यसनाधीन झाला, वायपट मार्गाने निघाला की त्या बापाच्या काळजाचं पाणी होतं, त्या बापाच्या काळजाला गरे पडतात. त्या बापाला वाटतं हा मुलगा जन्माला आला नसता तरी बरं झालं. परंतु बाप हा आशेवर जगत असतो. बापाला वाटतं आता जरी असा वागत असला तरी उद्या नीट होईल, आता जरी असा वागत असला तरी उद्या सुधरल, आणि उद्याची वाट पाहत पाहत हा बाप जीवन जगत असतो. परंतु परिस्थिती अशी होती मायबाप हो, हा मुलगा पुढे बिघडतच जातो. व्यसनाधीन झालेला मुलगा हा पुढे पुढे बिघडतच जातो. मदमस्त नसेत मुलगा दुकानी बसे तासन तास, मदमस्त नसेत मुलगा दुकानी बसे तासन तास, बाप बिचारा हिंडतो रस्त्या रस्त्याने शोधित, बाप बिचारा हिंडतो रस्त्या रस्त्याने शोधित. हा पोरगा व्यसनाधीन झाला, दुकानात दारू पेत बसतो, किती वाजल्या कळत नाही, घरची अडचण लक्षात येत नाही. आणि बाप या रस्त्याने जाऊन विचारतो, का हो माझ्या मुलाला पाहिलं का? त्या रस्त्याने जाऊन विचारतो, का हो माझ्या मुलाला पाहिलं का? मित्रांना फोन करतो, मित्रांच्या घरी जातो, माझा मुलगा तुमच्या घरी आला का हो? याला विचारतो, त्याला विचारतो, त्याला विचारतो, आणि मुलगा मात्र मदमस्त बसलेला असतो. अशी अवस्था त्या व्यसनाधीन झालेल्या मुलाची असते आणि बापाच्या मात्र काळजाचं पाणी पाणी होत असतं. जन्मताना पाहिलेलं स्वप्न त्या बापाचं राख रांगोळी होत चाललेलं असतं. कसा असतो बाप? बाप ढाल तलवार, बाप ढाल तलवार, बाप पेटती मशाल, बाप जागतो तेव्हा घर झोपते खुशाल. बाप ढाल तलवार, बाप पेटती मशाल, बाप जागतो तेव्हा घर झोपते खुशाल. बाप सकाळपासून संध्याकाळपर्यंत कष्ट करत असतो आणि आपल्या कुटुंबातील मुलांना लागणाऱ्या सर्व सुविधा पुरवण्यात दंग झालेला असतो. रात्रभर जागतो, उद्या काय करायचंय, उद्या काय केलं म्हणजे कुटुंब सुखी होईल, मुलाला काय पाहिजे, सुनाला काय पाहिजे, पत्नीला काय पाहिजे, नातवंडाला काय पाहिजे, या चिंतेमध्ये रात्रभर जागत असतो बाप. आणि घर मग त्या बापाच्या जीवावर झोपत असतं. काय असतात आई वडील?
बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर. जेव्हा खचतो हा पाया तेव्हा कोसळते घर. जेव्हा खचतो हा पाया तेव्हा कोसळते घर. बाप हा या कुटुंबाचा, घराचा पाया असतो आणि आई त्या घराचा कळस असते. बापाने घर बनवावं आणि आईने घर सजवावं. घर सजवणं म्हणजे घराचा कळस. घर बांधणं, चार भिंती याचा अर्थ घर नाही. मुलांवर संस्कार करावं, पत्नीवर संस्कार करावं, सर्व घर सुसंस्कारित असावं, घराचे चारी कोपरे सुगंधीमय करावं, ही त्या आईचं काम. आणि घर भक्कम करावं. भक्कम याचा अर्थ मुलं व्यसनाधीन जाऊ नये, मुलं वाईट मार्गाला जाऊ नये, याचा अर्थ घर भक्कम करणं. घर भक्कम करणं हे वडिलाचं काम आणि त्या घराला सजवणं हे त्या आईचं काम. घर बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर. जेव्हा खचतो हा पाया तेव्हा कोसळते घर. आणि मग जेव्हा बाप मरतो ना, ज्याप्रमाणे घारीने पिल्लांची आईच उचलून न्यावी, कोंबडी उचलून नेल्यावर पिल्लं जशी अस्तव्यस्त होतात ना, त्याप्रमाणे ज्या कुटुंबाचा बाप मरतो ना ते कुटुंब वाताहत होतं, अस्तव्यस्त होतं, त्याचा आधार संपलेला असतो. त्या पोराला तोपर्यंत कळत नाही जोपर्यंत बाप जिवंत असतो. आणि मग तिथून पुढं बाप होता तोवर रुसून बसायचा, बाप होता तोपर्यंत त्याला उलट पालट बोलायचा, बाप होता तोपर्यंत वाटेल तसा वागायचा. आता बाप गेला, आता कुठे जाशील, आता कुठे जाशील? आता किती रुसला तरी कोण तुझला समजाविल, आता किती रुसला तरी कोण समजाविल तुला. ब्रह्मांडाची ताकद होती एकट्या तुझ्या बापाला, ब्रह्मांडाची ताकद होती एकट्या तुझ्या बापाला. बाप जिवंत होता तोपर्यंत तू रुसून बसत होता. नाना प्रसंगाची तुझे जरी अडचणी असतील, काही प्रसंग असतील, प्रश्न असतील, तरी तुझा बाप तुझे प्रश्न सोडवीत होता. आता बाप मेला, आता किती रुसून बसलास तरी तुला बाळा चल घरी म्हणायला यायला तुझा बाप नाही रे. आता किती रुसला तरी कोण समजाविल तुला, आता किती रुसला तरी कोण समजाविल तुला. ब्रह्मांडाची ताकद होती एकट्या तुझ्या बापाला, ब्रह्मांडाची ताकद होती एकट्या तुझ्या बापाला.
तरुण पोरांना एकच उपदेश आहे, जन्माला आलात ना, आईबाप आहेत ना, मग पोरांचं एकच कर्तव्य आहे, एकच कर्तव्य आहे. त्या पोरांनी काय केलं पाहिजे? आदर्श मुलगा आणि नालायक मुलगा याच्यातला फरक सांगतो तुम्हाला. आदर्श मुलाने आपल्या आईवडिलांवर बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे. आपल्या बापाला कुठेही मान अपमानित होऊ दिलं नाही पाहिजे. आपल्या आईच्या डोळ्यात अश्रू येऊ दिले नाही पाहिजे. हे आदर्श मुलाची लक्षणं. आणि फालतू मुलगा, नालायक मुलगा, वाटेल तशा पद्धतीने आपण जे पाहतो ती असतात, त्यांचं वर्णन करायची काही गरज नाही. कारण आदर्श मुलगा म्हणायचं कुणाला? अनंत संकटाचे वेळी बाजू बापाची सावरी, अनंत संकटाचे वेळी, किती संकट येऊ द्या कुटुंबावर, बापावर किती संकट येऊ द्या, अनंत संकटाचे वेळी बाजू बापाची सावरी, झुकू नाही दिली मान धन्य तोची जगी जाण, झुकू नाही दिली मान धन्य तोची जगी जाण. किती जरी संकट आले तरी बापाची बाजू सावरणारा त्याला आदर्श मुलगा म्हणतात. बापाला जर कुणी कर्जदार सत्वत असेल तर मुलांनी सांगितलं पाहिजे, अहो ते पण नम्रपणे, रागाने नाही, अहो माझ्या वडिलांकडे आज पैसे नाहीत, हे करा, काही दिवसामध्ये आम्ही दोघं मिळून काम करू, मी स्वतः काम करीन आणि तुमचं कर्ज चुकतं करण्याचा प्रयत्न करीन. अनंत संकटाचे वेळी बाजू बापाची सावरी, बापाची बाजू सावरून नेली पाहिजे, बापाची मान समाजामध्ये झुकू दिली नाही पाहिजे, त्याला आदर्श मुलगा म्हणतात. हे झालं बापाचं वर्णन. मग त्याला आईची आठवण झाली. माझी आई सुद्धा किती छान होती, जोपर्यंत आई होती तोपर्यंत मला तिची जाणीव नाही राहिली. आता माझी आई गेली, आता आई गेली माझी, आता काय करावं? आई म्हणून आता कोणाशी हाक मारू, आई म्हणून आता कोणाशी हाक मारू, लढीवाळपणे मी आता कोणाचा पदर धरू, आई म्हणून आता कोणाशी हाक मारू, लढीवाळपणे मी आता कोणाचा पदर धरू. तो म्हणायला लागला, आता मेली आई, कुठं जाऊ, आता कुणाचा पदर धरू? आईच्या पदराला धरून झटायची सवय असते लेकराला. आता मेली. येईल कोठून ती मजला आवाज देण्या, येईल कोठून ती मजला आवाज देण्या, गेली अशा ठिकाणी, गेली अशा ठिकाणी, माझा निरोप जाईना, गेली अशा ठिकाणी. आई मेल्यानंतर त्याला आठवणी येतात. ही कुटुंबाची वारी आहे, ही कुटुंबाची वारी आहे, ती ज्ञानाची वारी आहे. या वारीतून, कुटुंबाच्या वारीतून शुद्ध सज्जन सात्विक मुलं घडली जातात आणि त्या वारीतून ज्ञानी, योगी, तपस्वी, साधू, संत घडले जातात. ही वारीचं महत्व आहे. परंतु दोन्ही कौटुंबिक वारीला सुद्धा त्याग महत्वाचा आहे आणि ज्ञानाच्या पंढरपुरापर्यंत मोक्षाच्या वारीला सुद्धा त्यागाची जरुरी आहे. ज्या ठिकाणी त्याग आहे त्या ठिकाणीच सुख आहे, ज्या ठिकाणी त्याग आहे त्या ठिकाणीच समाधान आहे. होती जोवर आई नाही किंमत कळाली, होती जोवर आई नाही किंमत कळाली, पडले अचानक ऊन, पडले अचानक ऊन, गेली मायेची सावली, पडले अचानक ऊन, गेली मायेची सावली, आई म्हणून आता कोणाशी हाक मारू. अशा पद्धतीने ज्याचे आईवडील मेले त्या मुलाने व्यथा सांगितलेली आहे. तर माय बापा हो, कुटुंबाची वारी सुद्धा आनंदाने जर जगायची असेल तर त्याग हा महत्वाचा आहे. भावासाठी भावाने त्याग करावा, भावासाठी बहिणीने त्याग करावा, बापासाठी मुलीने त्याग करावा, मुलीसाठी बापाने त्याग करावा, मुलाने बापासाठी त्याग करावा, बापाने मुलासाठी त्याग करावा, पत्नीने पतीसाठी त्याग करावा, पतीने पत्नीसाठी त्याग करावा, पाहुण्या रावळ्यांनी एकमेकासाठी त्याग करावा. थोड्याशा त्यागाने सुखी कुटुंब निर्माण होतात. ही कौटुंबिक वारी आहे आणि थोड्याशा प्रचंड नामस्मरणाने ती मोक्षाची वारी घडते. परंतु या दोन्हीही वाऱ्यांच्या बुडाशी त्याग हा सर्वस्व आहे. जेथे त्याग तेथे सुख, जेथे त्याग नाही तेथे दुःख. ही खरी आनंद वारी म्हणायची. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ.